महानगरपालिकेच्या वतीने राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरणासाठीचे नियोजन चांगल्या पद्धतीने करण्यात आले असून नागरिकांना सहजरित्या आपल्या पाच वर्षाखालील बालकाला पल्स पोलिओचा डोस देता येईल यासाठी शहरात दोनशे एक्क्याऐंशी बूथवर सुविधा उपलब्ध करून दिल्या असल्याचे सांगून शहरातील बालकाचे आरोग्य सुदृढ आणि निरोगी राहण्यासाठी पालकांनी आपल्या बालकाला पल्स पोलिओ लसीकरणाचा डोस द्यावा असे आवाहन आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी केले. Ahmednagar महानगरपालिकेच्या वतीने शहरात विविध ठिकाणी राष्ट्रीय पल्स पोलिओ अभियान सुरू असून कैलासवासी बाळासाहेब देशपांडे दवाखान्यात डॉक्टर पंकज जावळे यांच्या हस्ते बालकाला पल्स पोलिओचा डोस देऊन शुभारंभ करण्यात आला. यावेळी आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे, आरोग्य अधिकारी सतीश राजूरकर, डॉक्टर अमित करडे, डॉक्टर वृषाली आरू आदींसह अधिकारी, कर्मचारी, पालकवर्ग उपस्थित होता. शहरातील सुमारे पंचेचाळीस हजार बालकांना पोलिओ लसीकरणाचे उद्दिष्ट ठेवले असून साठ हजार लसींची उपलब्धता करून देण्यात आली आहे. घरोघरी लसीकरण करण्यासाठी एकशे पंचावन्न कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. विविध ठिकाणी ट्रान्झिट बूथ उभारण्यात आले आहेत. रात्रीच्या वेळी फुटपाथवर वास्तव्य करणाऱ्या बेघर कुटुंबातील बालकांना लस देण्यासाठी नाईट पथक नियुक्त करण्यात आले आहे. तसेच शहरात बांधकामे सुरू असलेल्या ठिकाणी, धार्मिक स्थळे, उद्याने, तात्पुरत्या स्वरूपातील झोपड्या आदींसह विविध ठिकाणी लसीकरणासाठी मोबाईल टीम नियुक्त करण्यात आली आहे. शहरातील पाच वर्षाखालील बालकांचे शंभर टक्के लसीकरणाचे उद्दिष्ट ठेवले असून पालकांनी देखील सहकार्य करावे असे आवाहन महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आले आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.